केळवल्याचा गाडा आहे. या, दारू नको दूध प्या. या.
इकडे तिकडे मग टाकू नका, फक्त इकडे टाका.
दारू नको दूध प्या. हे या रे, दारू नको दूध प्या. या. गाड्या फक्त साईडला लावा. दारू नको दूध प्या. दारू नको दूध प्या. या हे दादा, हे दूध पे. गजानो, दूध प्या, दूध प्या, दूध. या, दूध प्या. गाडी साईडला लावा, दूध प्या. दारू गाड्या साईडला लावा, गाड्या साईडला लावा. ए अरे, दारू नको दूध प्या. चला या, दारू नको दूध प्या. सर्वांना जय शिवराय, जय धर्मछत्रपती संभाजी महाराज की जय. धाराशिवकरांना एकच आव्हान आहे की लोक दरवर्षी एकतीस डिसेंबर म्हणलं की दारूच्या पार्ट्या करणं, दारू पिणं, त्याच्यामुळं रस्त्यावर होणारे अपघात होतात. प्रत्येकाच्या घरामध्ये अडचणी आहेत. त्याच्यामुळे आम्ही आज दरवर्षी प्र- नवीन वर्ष, या वर्षी एक नवीन उपक्रम चालू केलेला आहे, दारू नको दूध प्या. दूध पिचाल तर चांगलं राहचाल, दारू पिचाल तर वाईट होईल. तर ह्या अनुषंगाने आम्ही नवीन उपक्रम चालू केलेला आहे, दारू नको दूध प्या.